हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा बुधवार आणि इथं टायमिंग झाला आहे संध्याकाळचे 7 वाजले होते आणि इथं मुलांसाठी मॅगी बनवण्यासाठी घेतली आहे. म्हणून थोडी भूक लागल्यासारखी झाली होती, तर दोन्ही मुलं म्हणले मम्मी मॅगी बनव, तर इथं मी मॅगी बनवण्यासाठी घेतली आहे. तर अगोदर मी मॅगी बनवण्यासाठी एक कांदा, अर्धच टोमॅटो घेतलं होतं आणि कोथिंबीर. तेल छान तापलं की कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र टाकून दिलं आहे आणि त्यामध्ये नंतर मीठ आणि थोडीशी घरची चटणी पण टाकणार आहे. तर अशी मॅगी छान होती खायला पण आणि संध्याकाळचं म्हणलं चला थोडंसं भूक लागल्यासारखी होती तर मॅगीच करून देऊ. आणि इथं हळद पण टाकलेली आहे. आता हे सगळं मॅगी होईपर्यंत माझे सगळे घरातले कामं वगैरे आज उरकून घेतले होते, किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतला होता. आणि आता इथं 7 वाजता मॅगी पण बनवण्यासाठी घेतली आहे आणि डब्यात चटणी भरून ठेवली नाही, अशीच ठेवली होती, त्यामुळे थोडीशी तर घरची चटणी पण टाकली आहे आणि एकत्र मिक्स करून घेते. तर माझ्या बारक्या मुलाचा मुलगा, त्याला मॅगी आवडत असते, तरी सारखं नाही करत पण कधी मधी करत असते मॅगी. तर इथं मी 2 पॅकेट मॅगी घेतली होती आणि त्याला मॅगीचं भरपूर असं माहिती आहे, अशी मॅगी कर तशी मॅगी कर असं सांगत असतो मला, उलट मॅगी अशी कर म्हणून. आणि इथं मी आज चिप्स पण घेतले होते, मॅगी आणि चिप्स असं सोबत टाकून खात असतो त्याला, खातो. आणि 2 पॅकेट मॅगीचे घेतलेले आणि इथं एक आणि अर्धा असं 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं 2 मॅगी करण्यासाठी. आणि पाण्याला उकळी येईपर्यंत इकडं मॅगीचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत. असेच नाही टाकत मी मॅगी, थोडं तुकडे करून टाकत असते. तर म्हणलं चला आज ब्लॉग पण केला नव्हता, म्हणलं थोडंसं ब्लॉग करू आणि आजचं पण रुटीन थोडंसं शेअर करू. तर कामं पण उरकून घेतले होते सगळे, त्यामुळे इथं ब्लॉगला पण सुरुवात केलेली आहे आज. तर मॅगीचे तुकडे पण करून घेतलेले आहेत. पाण्याला उकळी आली की इथं मॅगी टाकून दिलेली आहे आणि त्यामध्ये मी मॅगी मसाला टाकला आहे. तर इथं मी 1 आणि अर्ध पॅकेट टाकलेलं आहे आणि नंतर मॅगी झाली ना मग अर्ध पॅकेट टाकत असते. तर अशी पण मॅगी छान होती. तर म्हणलं हे अर्धच पॅकेट टाकलं होतं, तर हे एकत्र मिक्स करून घेते. आणि आज असे छान संध्याकाळचं नाश्त्यासाठी मुलांसाठी मॅगी पण केलेली आहे. तर इथं मॅगी छान शिजवून घेते आणि मॅगी पूर्ण झाल्यानंतर थोडंसं अर्धं पॅकेट हे पण टाकलं आहे आणि आता हे पण मिक्स करून घेते मॅगीचं सगळं. आणि आता मुलांना पण देते. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय करणार आहे भाजी, तर ती पण शेअर करणार आहे. तर छान अशी आज मॅगी केली होती, प्लेन मॅगीपेक्षा अशी पण मॅगी छान होती. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे टाकले, अजून भाज्या पण टाकल्या तर चालतं, पण मी कांदा टोमॅटो टाकून केली होती मॅगी. तर आता इथं दोन्ही मुलांना मॅगी दिली, मी पण मॅगी थोडीशी खाल्ली होती. मला मॅगी जास्त आवडत नाही, मी फक्त थोडीसा खाल्ली होती आणि चहा पिला होता करून. म्हणलं चला आता माझा पण नाश्ता वगैरे करून इथं घेतला होता. थोडेसे भांडे पण होते घासायचे आता हे, तर ते पण घासू, पण म्हणलं अगोदर स्वयंपाकाची पण तयारी करू. तर इथं एक पॅकेट असं चिप्स पण आणलं होतं. तर छान असं मॅगी आणि चिप्स असाच नाश्ता आज त्यांनी केला होता संध्याकाळचं 7 वाजता. त्यानंतर आज इथं करणार आहे दोडक्याची भाजी. तर भरून असं दोडका करणार आहे आणि रेसिपी पण शेअर करते. तर छान होती अशी दोडक्याची भाजी. तर इथं मी अगोदर तर दोडका असा वरचे साल काढून घेत असते. शिरा पण म्हणतात दोडक्याच्या शिरा, पण साल अशी वरची काढून घेत असते. छान असा कोवळा असा दोडका होता आणि उन्हाळ्यात असा छान दोडका भेटला होता, म्हणजे एकदम असं काही हे नव्हता निबर वगैरे, असा कोवळा दोडका होता एकदम. आणि असा कट करून घेतला आणि 4 भाग केले होते, म्हणलं भरून करायचं आहे त्याच्यामुळं. आणि तोपर्यंत मी इथं डाळ पण अगोदरच भिजण्यासाठी ठेवली होती, तर मिक्स डाळच घेतली होती. आणि इथं मी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, हळद, मीठ आणि एक कांदा, एक टोमॅटो असं कट करून घेतलं होतं. आणि शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र वाटण करून घेतलं आहे. आता हे आपण जसं वांग्यामध्ये मसाला म्हणजे भरतो तसंच इथं मी दोडक्यामध्ये पण मसाला भरून घेतलेला आहे. तर छान झाली होती दोडक्याची भाजी. सुका पण दोडका छान होतो. आणि एकदा मी चटणी पण केलेली शेअर केलेली होती, अशी छान होती दोडक्याची चटणी पण. आणि इथं सगळं दोडका असं मी भरून घेतला आहे शेंगदाण्याचं कूट वगैरे. आणि तेल छान तापलं की तेलामध्ये मी टाकलेली आहे जिरं, मोहरी काय टाकली नव्हती, जिरंच टाकलं. आणि इथं एक बारीक कट केलेला कांदा हे पण टाकलेला आहे आणि लगेच टोमॅटो पण टाकलेला आहे. एकच टोमॅटो घेतला होता. आणि लगेच हे मिक्स करून थोडंसं मीठ पण टाकून घेते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर परतवतो, त्यामुळे इथं मीठ पण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं टाकलेली आहे घरची चटणी आणि हे भरून घेतलेले दोडका असा, तर हे पण त्याच्यामध्ये टाकलं आहे. आता हे सगळं छान एकत्र असं मिक्स करून घेत असते. तर मी अशा माझ्या घरी ज्या मी माझ्या पद्धतीने ज्या भाज्या करत असते तेच तुमच्यासोबत इथं शेअर करत असते. तर छान असं इथं भिजवून ठेवलेली डाळ होती, ही पण टाकलेली आहे. तर शेंगदाण्याचं कुटात पण केलं असतं तर छान झालं असतं, पण असा दोडका खात नाहीत मुलं, रसा केला की खातात, त्यामुळं मग रसा खातात, दोडका खात नाही. त्यामुळे मी इथं डाळ टाकून असा रसा पण केला होता, म्हणलं मुलं पण खातील. आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर पण खाल्ली तर भाजी छान लागते दोडक्याची, असा रसा पण केला तरी त्यामुळं. आणि गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, आता इथं दोडक्यामध्ये गरम पाणी पण टाकलं आहे. जितका रसा करायचा आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे भाजी शिजताना शिजल्यानंतर थोडंसं कमी होतं त्यामुळं. आता इथं दोडका पण सगळं एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. आता दोडक्याची भाजी तर करून झालेली होती, आता शिजण्यासाठी दोडका ठेवलेला आहे.
आणि इथं छान असा दोडका पण शिजवून घेतलेला आहे. उकळी पण अशी छान आली होती. तर दोडका असं गॅस झाली होती भाजी करून, इतका असा रसा ठेवला होता. गॅस पण बंद करून घेतलेला आहे. तर ही भाजी चपाती भाकरीबरोबर पण छान लागते आणि भाताबरोबर पण खाता येते. त्यामुळं तर म्हणलं थोडेसे कांदा भजे पण करू. त्यासाठी तर मी 2 कांदा कोथिंबीर घेतलेला आहे आणि कांदा बेसन, जिरं, थोडंसं कॉर्नफ्लॉवर, असं मिरची पावडर हे टाकून सगळं एकत्र मिक्स करून छान असे थोडेसेच भजे करून घेतलेले आहेत. म्हणलं चला संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडेसे भजे पण करू. तर छान असे झाले होते भजे, क्रिस्पी पण असे झाले होते कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं. आणि आता इथं संध्याकाळचं जेवण पण करण्यासाठी घेतलं होतं आणि सगळ्यांनी जेवण वगैरे इथं करून घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर मी आज पहिल्यांदा करणार होते ज्वारीच्या पिठाच्या इडली. तर म्हणलं चला आपण शेअर करू कशा होतात ते पण. आणि मी मुलांना सांगितलंच नव्हतं की ज्वारीच्या पिठाच्या इडली बघू म्हणलं ओळखतात का, असं खातल्यास कळतं का त्यांना, पण नव्हतं समजलं. छान झाल्या होत्या. फक्त मी थोडा सोडा टाकायला पाहिजे होता, तर सोडा वगैरे काही मी टाकला नाही. अशाच त्यामुळे जास्त अशा फुगल्या नव्हत्या इडल्या, पण खाण्यासाठी छान झाल्या होत्या. तर इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. आपला घरातला जो रवा असतो तोच घेतला होता. आणि आता हे सगळं अगोदर एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि म्हणलं जसं पाणी पहिलं एकदम टाकण्यापेक्षा मला थोडंसं पहिलं अगोदर टाकलं आणि नंतर अंदाज घेऊनच इथं मी पाणी टाकलेलं आहे. आता हे सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणलं आता बघू सकाळी इडली कशी होती. आणि मी बी पहिल्यांदाच केलेले आहेत आणि मोबाईलवरतीच मी पण बघितलं होतं, यूट्यूबवरतीच. तर म्हणलं बघू चला करू नाश्त्यासाठी इडली. आणि काय करायचं रोज ते पण आपल्याला हेच असतं. म्हणलं चला करून बघू थोडं वेगळं पण कशा होतात. आणि ज्वारीचं पीठ तर सारखं घरात असतंच आपल्या, तर छान झाल्या तर बरंच आहे म्हणलं, करता येतील सारख्या. त्यामुळं इथं मी पीठ पण एक भिजवून ठेवलेलं आहे. आणि हे भांडे जेवण केलेलेचे भांडे नाही, अगोदरचेच भांडे होते, जेवण झालेले भांडे असेच ठेवले होते आणि आधीचेच भांडे होते घासून सगळे ठेवले होते. म्हणलं आता हे पण भांडे ठेवू आणि त्यामुळं भांडे मांडणीला लावू म्हणलं. तर इथं मी पीठ पण झाकून ठेवलं आहे. आणखी एक मोठं ताट ह्याच्यावरती झाकून ठेवलं होतं. आणि हे आधीचेच भांडे घासून घेतले होते, हे पण सगळे मांडणीला लावले आणि किचन पण थोडं स्वच्छ करून घेतलं. आणि म्हणलं इडली पण आता उद्याचं शेअर करल. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ आहे. तर छान असं पीठ फुल होतं आणि त्यामध्ये मीठ टाकलं आहे. आणि आपलं जे इडल्या करतो वाफळण्यासाठी ठेवतो 15 मिनटं, छान अशा इडली पण वाफळून घेतली होती. फक्त सोडा टाकला नव्हता, त्यामुळे जास्त अशा फुगल्या नव्हत्या. तर इतकंच असं मी ब्लॉग केला होता इडलीचा, जास्त काही केला नव्हता. म्हणलं हेच शेअर करू त्यामुळं. तर छान अशा ज्वारीच्या पिठाच्या इडली केल्या होत्या, चटणी केली होती. तर सगळ्यांना आवडल्या. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.